टाकळीभान येथील वीज रोहित्रातील ऑइलसह इतर साहित्याची चोरी. टाकळीभान येथील वीज रोहित्रातील ऑइलसह साहित्य चोरून नेल्याची घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. टाकळीभान येथील दादासाहेब गायधने यांच्या गट नंबर एक दोनशे एकाहत्तरमधील शेतीच्या बांधावर असलेल्या शंभर केव्हीचे रोहित्र अज्ञात चोरट्यांनी पोलवरून खाली पाडले. रोहित्रामधील ऑइलसह कॉईल, केबल, नटबोल्ट, लोखंडी अँगल असा एकूण अठ्ठावीस हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला आहे. या प्रकरणी भोकर उपकेंद्राचे कर्मचारी कैलास घोळवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी आज टाकळीभानमध्ये अ, आज अ, सकाळचे अ, ग्राहकांचे काही मला फोन आले आणि त्या फोनवरून अ, टा टाकळीभान हे जे फिडर जे आपलं आहे, सॉरी कमलपूरचे जे फिडर आपलं आहे, तर त्या फिडरवरती रसाळ डी पी ही शंभर के व्हीची डी टी असून तर ह्या शंभर के व्ही डी टी सीमध्ये टाकळीभानच्या शिवरस्त्याला म्हणताल किंवा भोकरच्या शिवरस्त्यामध्ये या ट्रान्सफॉर्मर येतोय. आणि या ठिकाणी ग्राहकाच्या फोनवरून अ, या ठिकाणी मी आलोय <clears throat> आणि या ठिकाणी एक अ, शंभर केवीचा ट्रान्सफॉर्मर आपला चोरी गेलेला आहे. तर अ, आठ दिवसापूर्वी <clears throat> पाचगावमध्ये असाच एक शंभर केवीचा ट्रान्सफॉर्मर चोरी गेला होता. तर अ, ही ह्या आपल्या टाकळीभान शिवारमध्ये ही दुसरी घटना आहे. तर पाचगावचे जो चोरटा शंभर केवीचा ट्रान्सफॉर्मर चोरी गेला होता, याची एफ I R आपण अ, नेवास पोलीस स्टेशनमध्ये आता केलेली आहे. तर ही ही आपली जो शंभर शंभर केवीचा ट्रान्सफॉर्मर चोरी गेलेला आहे, तर याची एफ I R सुद्धा आज होणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अशी काही शंका येईल त्या त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही सांगत चला, जेणेकरून असं काही चोरी होत भविष्यात होणार नाही. आणि हा ट्रान्सफॉर्मर चोरी गेल्यावरती हा याला येण्यासाठी एक चार पाच दिवस म्हणा, एक सहा सात दिवस म्हणा, याच्यामध्ये शेतकऱ्याच्या जे पिकाचे नुकसान होते, तर हे होऊ नये यासाठी जर काही तुम्हाला जर काही अशी संशयास्पद काही घटना जर आढळल्या तर तुम्ही वारंवार त्याची कल्पना आम्हाला देत चला, जेणेकरून अशा घटना भविष्यात होणार नाही.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार दिलीप लोखंडे, टाकळीभान. अशा नवीन नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूजला सबस्क्राईब करा.